30-40 लाखाचा फ्लॅट घेऊन पण त्रास. अहो नातेवाईक येतात, त्यांचे कागदपत्र द्यायला लागतात चेअरमॅनला, एवढा पैसा देऊन सुद्धा प्रॉब्लेमच प्रॉब्लेम. अहो टू व्हीलर लावायला परवानगी घ्यायला लागती, एकच टू व्हीलर, घरामध्ये 3-3 टू व्हीलर आहे, पण परवानगी घ्यायला लागते. कशासाठी? हे फ्लॅटसाठी. फ्लॅट घेतलेले 40 लाखाचे, पण तुमच्यासाठी अगदी 12 लाखामध्ये इंडिपेंडेंट रो हाऊस बंगला मोठा आणि खूपच जबरदस्त चांगला सुंदर एरिया फक्त 12 लाखामध्ये. आता हेच 12 लाखाचे इंडिपेंडेंट रो हाऊस बघा, ते 40 लाखामध्ये जे नाही भेटणार हे इथं या 12 लाखाच्या घरामध्ये तुम्हाला भेटू राहिलेले. आणि काय काय भेटणार आहे, कुठं असणार आहे, लोकेशन काय असणार आहे, सगळी माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मंडळी व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आणि मला तुम्ही संपर्क करू शकतात. नंबर पण दिसतो तुम्हाला, आता दिसत नसेल पण खाली थोडं थांबा, नंबर येणारच आहे. पण व्हिडिओला अजिबात स्किप करू नका, कारण की खूप महत्वाचा विषय आहे. कसं काय फ्लॅटमध्ये त्रास होतो आणि स्वातंत्र्य इंडिपेंडेंट रो हाऊस फक्त 12 लाखामध्ये कसा काय फायदा तुम्हाला भेटणार आहे, कुठं आहे, काय आहे, पण व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आणि जे बघतात तेच Pune property views real इस्टेटचे channel आहे. अहो मी काय एजंट ब्रोकर नाहीये मंडळी, आम्ही इथं येतो तुमच्यासाठी नवीन नवीन प्रकारची प्रॉपर्टी. आता प्रॉपर्टी मध्ये बघायला गेलं इंडिपेंडेंट रो हाऊस असतो किंवा फ्लॅट असतो किंवा प्लॉट असतो किंवा जागा असते. आता जागेचे प्रकार भरपूर असतात, त्याच्यामध्ये येण्याचा पण प्रकार असतो किंवा ॲग्रिकल्चरचा पण प्रकार असतो किंवा एकर मधला पण प्रकार असतो आणि बघायला गेलं बागायत जमीनचा पण प्रकार असतो. पण आज ह्या मुद्द्यावर आपण बोलणार नाही. आपल्याकडं मुद्दा जो आहे खूपच वेगळा मुद्दा आहे, कारण पण खूप वेगळं कारण आहे. अहो कारण म्हणजे कंटिन्यू येणारे फोन आम्हाला की साहेब तुमची जाहिरात बघितली, तुमच्या या रेटनी बघितली, त्या रेटने बघितली, त्या भावाने बघितली आम्ही, अहो ह्यांनी बघितली, त्यांनी बघितली. आणि असे लोक एक एक एवढे असे लोक आहे की विचारू नका. खूप कष्ट होतो बोलायला, पण आज बोलणार मी, वाईट वाटतो मला. एक एक लोक जे आहे संपूर्ण व्हिडिओ बघत नाही, टोटल व्हिडिओ बघणार नाही, डायरेक्टली नंबर भेटला तर कॉल करायला चालू करणार की कासिम भाई ते 8 लाखाचं घर तुम्ही बोलला ते कुठं आहे, काय लोकेशन आहे. आपण त्यांना बोललो ना की साहेब व्हिडिओ बघा संपूर्ण, संपूर्ण माहिती दिलेली आहे. आणि आजचा पण जो मुद्दा असणार आहे खूपच वेगळा मुद्दा आहे. आणि बघायला गेलं लोक डायरेक्टली म्हणतात 12 लाखामध्ये घर देतात तुम्ही, कसं काय देतात, कुठं देतात? तर मंडळी बघा ना व्हिडिओ, 12 लाखामध्ये कुठं घर आहे? अहो 1000 स्क्वेअर फीटची जागा असती, 400 स्क्वेअर फीटचं बांधकाम असतो, हायवे पासून 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. कुठं आहे? फक्त एवढंच बघून कॉल करणार लोक 12 लाखाचं घर, कारण की टायटल मध्ये किंवा बोर्ड मध्ये तेच शब्द टाकलेले. आता आजचा मुद्दा पण असा आहे की फ्लॅटच्या किमतीमध्ये इंडिपेंडेंट रो हाऊस खरेदी करा, बरोबर ना? आता लोकांना हेच वाटणार आहे की हे पुण्यामध्ये देऊ राहिलेले, कसं काय देऊ राहिलेले फ्लॅटची किंमत मध्ये. आता फ्लॅटची जी किंमत असणार आहे ती 10 लाखाची पण असू शकते, पण मला असं वाटतं की अजूनपर्यंत पुण्यामध्ये जो फेमस एरिया आहे बघायला गेलं हिंजेवाडीचा साईडचा किंवा नगर रोड साईडचा किंवा सोलापूर रोड म्हणजे हडपसरच्या साईडचा 10 लाखामध्ये फ्लॅट भेटणं अवघडच आहे एवढं मोठे. आता हे इंडिपेंडेंट जे रो हाऊस आहे ते फक्त 12 लाखामध्ये, फ्लॅटच्या किमतीपेक्षा पण कमी. आणि ह्या एरियामध्ये जे भेटणारे फ्लॅट वगैरे 20-20 लाखाला गेलेले फ्लॅट, 25-25 लाखाला गेलेले. आता त्याच्यामधला फरक तर एक एक वेळ असतो, टाइम वेळ असतो, आपण बोलतो, आपण चर्चा करतो की ताई दादा तुम्ही का फ्लॅट खरेदी करता, कारण काय फ्लॅटचा? ते म्हणतात पेपर लगेच होऊन जातात, असं असं होतं, लगेच पोझिशन पण भेटून जाती. अहो तो नवीन नसतो, सेकंड हँड फ्लॅट तुम्ही खरेदी करतात, ऑलरेडी मालक असतो, त्यांनी बिल्डर कडून घेतलेला असतो आणि त्यानंतर त्या माणसाचं मन भरून जातो त्या जागेवरून, तर तो माणूस विकून मोकळा होतो. आणि ज्या किमतीमध्ये त्यांनी खरेदी केलं होतं तर तो माणूस डबल कमवून मोकळा होऊन जातो. म्हणजे असा प्रॉपर्टीचा सिस्टम चालतो. पण आता तुम्हाला राहायचं कुटुंबा बरोबर, कुटुंबामध्ये 4 ते 5-6 लोक आहे, त्या 1 BHK फ्लॅटमध्ये होणार का? तर प्रत्येक 3 लोकांकडे एक 3 गाड्या आहेत टू व्हीलर, बरोबर ना? 3 टू व्हीलर आहे, तर बघायला गेलं तर 3 टू व्हीलर लावायला सोसायटीमध्ये जागा भेटणार का? नाहीच भेटणार आहे. इथं लावली तिथं लावली, भांडणं होणारच, किरकिर होणारच. कारण की आपला जो अधिकार आहे एक पार्किंगवर अधिकार आहे, आपला जो अधिकार आहे 300 किंवा 350 स्क्वेअर फीटच्या प्रॉपर्टीवर तेवढा फ्लॅटवरच अधिकार आहे. आपला जो फ्लोअर आहे सेकंड किंवा थर्ड फ्लोअरचा वरती असणार आहे फ्लॅट, बरोबर ना? पण पण मंडळी एवढंच नाही, इथं फ्लॅट घेतलं तर एवढा प्रॉब्लेम होऊन जातो. प्रत्यक्षात लोकांनी सांगितलेलं आम्हाला की साहेब पाहुणे पण येणार ना तर आपल्याला चेअरमॅनला बोलायला लागतं. चेअरमॅनला पाण्याचा पण एक टायमिंग असतो, त्याच टायमिंगमध्ये पिण्याचं पाणी भरायला लागतो, धुण्याचं पण वापरण्याचं पण त्याच टायमिंगमध्ये भरायला लागतो. एवढं प्रॉब्लेम. अहो तेवढं नाही, नुसतं खिळा पण मारायचं असलं ना तर त्याच्यासाठी पण चेअरमॅनला विचारायला लागतं की भिंतीवर खिळा मारू का नको. एवढं 25, 30, 30, 40 लाख वतून. अहो पाहुणे पण आले तर त्यांचे पण आहे ना कागदपत्र सोसायटीमध्ये जमा करायला लागतात. बरं झालं की मित्र वगैरे कोण व्हिजिटर येत असन तर त्याची पण ते पण करायलाच लागतो. म्हणजे एवढं स्ट्रिक्टली एवढं फ्लॅटमध्ये असतात, बरोबर ना. पण एवढंच नाही, कवा तुम्ही घरामध्ये काय काम पण करत असाल किंवा टाईल्स बदली करायची, काय फर्निचर तयार करायचं, त्याची स्पेशल परवाना घ्यायला लागतो फ्लॅटमध्ये काम करण्यासाठी. म्हणजे एवढा पैसा देऊन पार्किंगचा एक तुटवडा, जास्तीत जास्त पार्किंग पेड पण घेतली तर किती घेणार? एक 4 व्हीलरची पार्किंग त्याला पेडच घ्यायला लागणार आहे किंवा 2 व्हीलरची पेड पार्किंग घ्यायला लागणार आहे. भरपूर म्हणजे असे प्रॉब्लेम येतातच फ्लॅटमध्ये. पण हे सगळं तुम्हाला साईडला करायचं असेल मंडळी, एक सांगतो मी, सगळ्यांची बसची गोष्ट नाही इंडिपेंडेंट, पण या साईडला इंडिपेंडेंट रो हाऊस कोण पण माणूस घेऊ शकतो. खरं बोलतो मी. तेच 12 लाखाचं बोललो ना, तेच 12 लाखाचा इंडिपेंडेंट रो हाऊस. पण तुम्ही बोलणार की एवढं लांब कशाला जायचं? अहो जास्त नाहीये, 43 किलोमीटर लांब आहे. पुणे यवतला ही प्रॉपर्टी अवेलेबल आहे. हवेपासून 1 ते 1.5 किलोमीटर यवत. आज यवतला काय नाहीये, रेल्वे स्टेशन आहे, शाळा आहे, मॉल आहे, कॉलेजेस आहे, मोठमोठे हॉस्पिटल सुद्धा तिथं आहे. आता रो हाऊस म्हणजे स्वतःच्या 1000 स्क्वेअर फीटच्या जागेवरती 400 स्क्वेअर फीटचं बांधकाम असलेलं घर 12 लाखामध्ये. आता हे 12 लाखाचे घर तुम्ही घेणार आहे. आता तुम्ही तिथं 40-40 30 लाख तुम्ही देऊ राहिले होते 350 स्क्वेअर फीटला. तिकडं काय काय भेटू राहिलं होतं? काहीच नाही. एवढा त्रास, एवढा प्रचंड म्हणजे एकदम माणूस म्हणून तो फ्लॅट विकून चालला होता, एवढा त्रास. आणि त्या माणसाला डायरेक्टली बघायला गेलं, त्यांनी पण रो हाऊसच त्या पैशामध्ये खरेदी केले असेल, कारण की त्यांनी हे जो त्रासचा प्रवास 2, 4, 5 वर्ष त्यांनी सहन केला असेल, बरोबर ना. आणि तुम्ही जुना फ्लॅट खरेदी करायला म्हणतात की आपल्याला जुना फ्लॅट पाहिजे.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण इथं तुम्हाला 12 लाखामध्ये 1000 स्क्वेअर फीटची जागा असन किंवा 400 स्क्वेअर फीटचा बांधकाम असन आणि सगळं पेपर जे आहे लीगल पेपर तुमच्यासाठी आम्ही देऊ राहिलेले, खरेदी खत देऊ राहिलेले, 7/12 देऊ राहिलेले, संमतीपत्र आणि 50 वर्षाची जुनी सर्च रिपोर्ट. पण इथं काय बोलणार की लयच लांब होतो. अहो मंडळी, कुछ पाना है तो कुछ खोना जरुरी है. ह्याला म्हणतात ऍडजस्टमेंट. थोडं तरी ऍडजस्टमेंट करायला पाहिजे माणसानी. बघा, इकडे जे ऍडजस्टमेंट तुमचं होणार आहे ना, तर भविष्य सुधारणार आहे. आपले जे पोर आहे त्यांना चांगलं वळण लागणार आहे. कारण की तुम्ही जे फ्लॅट बघता त्याच्या आजूबाजूला झोपडपट्टीचाच एरिया असणार आहे ना. विचार करण्यासारखी ही गोष्ट आहे. पण इथं झोपडपट्टी तुम्हाला भेटणार नाही आजूबाजूला. हे सगळा जो एरिया आहे यवतचा, MIDC area आहे, सुंदर वातावरण आहे. ओके. आणि एक बोलायला विसरलंच मी मंडळी. आणि इथं जे आहे तुम्ही जे 30-35 लाख रुपये खर्च करतात ना, सिक्युरिटीसाठी करतात, बरोबर ना? वॉचमॅन भेटतं, हे भेटतं, ते भेटतं. तर तुम्ही 30 लाखामध्ये 2 गुंठे पण जागा घेऊन एक 800 स्क्वेअर फीटचा आरामशीर घर बनवू शकतात. साईडला संपूर्ण 2 गुंठ्याला तुम्ही एक भिंतीचा एक 8 ते 9 फुटाची भिंतीचा एक वेढा घालू शकतात. ती तुमची सिक्युरिटी असणार, एक गेट येणार आहे. चांगला, एकदम चांगला बंगला टाईप बनवू शकतो. अहो तुम्ही फ्लॅटला 40-40 50 लाख देऊ राहिलेले, पण इथं तुम्ही खर्च नाही करणार. अवघडच आहे. किती पण बोलावं, किती पण सांगावं की काय, तर माणूस असंच राहणार. बघा, तुम्हाला बुकिंग करायची असेल, तुम्हाला हे इंडिपेंडेंट रो हाऊस स्टार्टिंग जे आहे 12 लाखामध्ये आहे. हे तुम्हाला पाहिजे असेल पुण्यापासून 43 किलोमीटर अंतरावर, तर माझा नंबर दिलेला मंडळी. मी खरं सांगतो, फायदा होणार आहे 100%, नुकसान काही नाही. इथं नुसती जागा पण खरेदी केली तर 4,50,000ची जागा आहे किंवा 5,50,000ची जागा आहे. आणि हे नावावरती करण्यासाठी 30-30 हजार रुपये एक्स्ट्रा लागणार आहे. हे गव्हर्नमेंटचे चार्जेस आपल्याला द्यायचे. म्हणजे टोटल जे रेट असणार आहे 4,80,000 किंवा 5,80,000चा प्लॉटचा रेट असणार आहे. ओके, नुसती जागा पण खरेदी करून ठेवलं, नंतर पण बांधलं, पण आत्ता बांधण्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे विचार करा तुम्ही. आणि आजूबाजूला लोकवस्ती आहे, सगळं काही घरं वगैरे आहे. प्लॉट जो आहे खूपच सुंदर परिसरामध्ये आहे. प्लॉट मध्ये 2 विहिरी, 55 फुटाचा रस्ता, 30 फुटाचा, 16 फुटाचा, प्रत्येक प्लॉट मध्ये पाण्याचा कनेक्शन, सगळं काही, लाईटीचे खांब, वेल डेव्हलप गार्डन आहे. लग्न मंगल कार्यालय मोठं बनवणार आहे, ते सगळं काही होणार आहे. एने प्लॉटला पण ह्याला एने प्लॉट त्याच्यासमोर फिका दिसणार आहे बघायला गेलं. मंडळी विश्वास करा, मी तुम्हाला जिथं बोलतो तिथं 100% तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. हा दूर असणार आहे पण सगळं काही तुम्हाला इकडं व्यवस्थित भेटणार आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की या व्हिडिओला शेअर करा आणि नक्की बुकिंगसाठी तुम्ही या. ऑफिसचा पत्ता आहे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा, नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी. येण्याच्या पूर्वी माझा जो नंबर आहे व्हॉट्सअपचा 9028750499 हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला नंबर दिसतो, तोच माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. खाली सबस्क्राईबचा बटन दिसतो, तोच आपल्या चॅनलचा सबस्क्राईबचा बटन आहे, इथं नाही खाली. ओके, हे तर तुम्हाला दाखवलेले. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views Kasim Shaikh आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.